केसर घेतला नाही जरासा.
तर शुभ संध्याकाळ मित्रांनो, कोकणामध्ये आपलं सहर्ष स्वागत. खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत, 4 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे ते खेळायला चाललो आहे. क्रिकेटची मॅच आहेत, म्हणजे आता आमच्याच पोरांमध्ये खेळणार आहे आम्ही. जाम मजा येणार आहे आणि गावचा मोसम तर जाम थंडीचा आहे आणि आमची पोरं खेळायला जमलेले आहेत. आणि आज खूप दिवसानंतर आपण हंड्रम क्रिकेटचा एन्जॉय करणार आहेत, ते पण आपल्या स्वर्गनगरीय कोकणामध्ये. बघू शकता तुम्ही इकडे, तिकडे आमचं ग्राउंड आहे सर्व. आता प्लेयर सर्व जमतायत आणि तुम्हाला आमच्यामध्ये कशा मॅची खेळतात क्रिकेटच्या ते दाखवतो. चला तर व्हिडिओ असाच चालू ठेवा आणि व्हिडिओचा आनंद घ्या, मजा घ्या. चला तर मग आता आपण जाऊया ग्राउंडमध्ये. चला तर आता आपण जाऊयात आपल्या ग्राउंडवरती. बघू शकता इकडे आणि इकडे बघू शकता या साईडला हा आपला आयकॉन प्लेअर आहे आदित्य. जाम भारी बॅटिंग आणि बॉलिंग आहे त्याची. आणि आमचे प्लेयर लोक आलेले आहेत सर्व, सगळे प्लेयर लोक जमलेले आहेत, बघू शकता इकडे. आणि आता आमच्या मॅचेस चालू होणार आहेत. इकडे मॅच चालू झाली आहे आमची. टॉस जिंकले आहेत आम्ही. आता पहिली ओव्हर घेऊन आहे पण आहे आणि बॉल समजलेला नाही काय, गुगली गेंद आलेला आहे. <laughs> आणि खेळायला आलेत आता राज बाईंग नाकवा. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. <laughs> बॉल समजलेला नाही आहे, फिरलेला आहे. बॉल जातोय डिक्लर क्षेत्रामध्ये आणि धावसंख्या झाल्या किती झाली रे? एक रन तरी झालाय काय? शॉट बसत नाही. घे घे एक रन. अरे सावकाश सावकाश. 5 रन झालेत, 5 रन. बॉल सर्व गुगली येत आहेत, काय समजत नाहीत माराय. हे अजून एक बॉल आहे रे, एक बॉल ठेव नंतर. आणि एक ओव्हर संपलेला आहे इकडं आणि झाल्यात रन झालेत आमचे 6 रन झालेले आहेत. राजबँगला बॉल काय समजत नाहीत माराय. आणि आमचा हंड्रमचा गुगली मास्टर राहुल, हाय बॉल ना, बॉल समजत नाही रे, गुगली मारताय.
<laughs> या जो हरवणी.
दोन गाव दोन पळे
पुन्हा एकदा नवीन फलंदाज गेला आहे, आयकॉन प्लेअर बंटी वारिशे.
रन किती झाले?
पुन्हा एकदा मारा करेल राहुल याला आणि मला वाटतं काय असं समजत नाही आहे बॉल. आणि हा उंच फटकवला चेंडू आणि हा झेलबाद. त्यांची जागा घेण्यासाठी पाहूया आता नवीन फलंदाज कोण येतोय.
हे म्हणजे राईटला बॅटिंग नाही होते.
त्यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज हा छोटासा खेळाडू.
बस बस आडो हा बस ओके, एक रन चल खेळ. 9 झाले. राण्या तुझ्या त्या कट करा.
तर मला वाटतं दुसरं षटक या ठिकाणी समाप्त आणि तिसरं षटक
जिम्मेदारी राजवर आहे सर्व आता. ए 9 रन झाले आहेत.
राण्या कधीतरी आता
ए 9 रन झाले, 9 रन.
घेऊन येतोय तो आदित्य वारिशे यांना मारा करील तो राज.
4 ओव्हरची मॅच आहे, 9 रन झाले.
आणि पाहूया संघांना. आणि हा उंच फटकवला चेंडू, हा मात्र सीमा पार जातोय षटकारसाठी.
6 आहे, 6 आहे.
राजाच्या बॅटमधून येणार हा पहिला षटकार. आदित्याच्या पहिल्या चेंडूवरती सहर्ष स्वागत केलं जातंय षटकाराने.
15 15.
पुन्हा एकदा दुसरा चेंडू आदित्य वारिशे यांचा मारे करेल तो राज.
नाही घेता गॅस तू.
आणि हाही उंच पटकवलाय, हाही मला वाटतं सीमा पार आणि हा मात्र जेलबाद होतोय.
बॉल गेलाच नाही रे. आणि 10 रन झाले आहेत, तसे 10 नाही 16 रन झालेले आहेत.
बसलं कोण आहे?
बॉलिंग रे, बॉलिंग बॉलिंग.
सुंदर कटवला चेंडू, झेल मार रे. कल्टी खातोय वाटतं तू. अरे जाऊ ना ए. चार ना विकेट टाकू नको, टाकू नको मी आज सांगतोय.
दोन राहिले चालतील रे.
तिथं ठेवला तरी चालेल जागेवर, बॅट वर काढूच नको.
नको नको.
अरे गेला, धावलास तो. 19.
काय मगाशी आला सर.
एक बॉल 19. मला माहिती होता या उडवाय जाणार नाही, आउट होणार. मला माहिती होतं.
तुझ्या गाणे
19 19.
दोन. हा सिक्स आणि एक हा आउट. पहिला आम्ही वाईट टाकला.
3 बॉल 19.
दोनच.
6 आहे आपण. बॅटिंग बॅटिंग वाईट आहे. देताय देताय दे आलेला आहे बॉलर रे, बॉलर दे आलेला आपल्यास. बघ शबास.
एकोण.
<laughs> 29.
आणि दोन दोन वाढवते रे.
वाईटचा एक, नोचा एक.
नोच आहे.
बॉलिंग बॉलिंग रे यार, हे घे नाही होत.
जा पळ पळ. एक आहे तिकडे
जाऊन दे जाऊन दे, काय नाही.
आहे.
31.
तीनच बॉल आहेत ना? तुमची चार बॉल.
शॉट आहे. होय कॅच आहे, चौकार. प्लेअर वरती आहे तुमचा लावलेला. खोट आहे.
मेला तो बॅटेच मिरवतोय, एक लागत नाही
18:35 झाल्यात. शॉर्ट रे. नाही बा, नाही घेत एमडी. अरे आई सगळं. आई सगळं, ही पण काय घेतलं असतं ना, सतका काय लागला.
लागला.
एक रन आहे.
कसला एक रन?
36 36.
36 घे, तीन बॉल.
किपर किप्पर कोण आहे?
कोण नाही गाडी
शॉर्ट रे, बाहेर आहे.
42 5 बॉल. 6.
नाही नाही,
No ball.
Ball मोठा म्हणतात नेम येईल.
सगळं बॅक. शॉर्ट रे शॉर्ट.
जातो जा जा.
याला हो गेम केला होता त्याचा, फुल गेम झाला यस. नंतर
कॅच होते आता, आउट होता.
पळ, पळ, पळ. पळ, पळ, दुसरा पण ये नाही मारताय. किती रन किती आले? अरे बंटी रन.
9.